जात कहाँ हो.
व्हिडिओमध्ये दिसणारी महिला भारतातली पहिली अशी महिला आहे ज्यांचा आवाज आज अंतराळामध्ये घुमत आहे. तर एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये नासाने Voyager one ला लॉन्च केलं होतं आणि हे एक असं स्पेसक्राफ्ट होतं ज्याच्या मदतीने नासा शनी आणि बृहस्पती ग्रहांचा अभ्यास करणार होता. पण काही वर्षानंतर या मिशनला आणखी वाढवण्यात आलं, ज्यामुळे हे स्पेसक्राफ्ट पृथ्वीपासून खूपच लांब गेलं. Voyager one मध्ये बारा इंचाची एक गोल्ड प्लेटेड कॉपर डिस्क होती, ज्याला गोल्डन रेकॉर्ड असं नाव दिलं होतं. आणि या रेकॉर्डमध्ये पृथ्वीवरचे अनेक छायाचित्र आणि वेगवेगळे आवाज होते, ज्यापासून एलियनसाठी एक मेसेज बनवला होता. पण या सगळ्या रेकॉर्डमध्ये भारतातलं फक्त एक गाणं होतं आणि हे गाणं होतं केसरबाई केरकर यांचं, ज्याचं नाव होतं जात कहा हो अकेली गोरी. केसरबाई केरकर या गोव्यातल्या एका म्युझिकल फॅमिलीमध्ये जन्मल्या होत्या आणि त्यांचा आवाज एवढा सुंदर होता की एकोणीसशे अडोतीस मध्ये त्यांना सुरश्रीचा पुरस्कार मिळाला होता, ज्याचा अर्थ आहे क्वीन ऑफ म्युझिक. त्यानंतर त्यांच्या गाण्याला Voyager one मध्ये पाठवण्यात आलं, कारण एक्सपर्टच्या मते त्यांचा आवाज हा इंडियन क्लासिकल म्युझिकची सुंदरता दर्शवतो आणि आज पण त्यांचा आवाज अंतराळाच्या एका कोपऱ्यामध्ये घुमत आहे. त्यासाठी एक लाईक तर नक्कीच बनतो.